मुस्लिम समुदायाकडून जुलूस काढण्यात आला. त्या जुलूसमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची क्रूर हत्या करणारा व संभाजी महाराजांची अ, डोळे, जीभ, नाक, शरीराचे तुकडे तुकडे करणारा क्रूर औरंगजेब याच्या विषयात त्याचं उदात्तीकरण करण्यासाठी छ- अ, और आ- आलमगीर औरंगजेब या नावानं घोषणा देण्यात आल्या. तसेच समाजामध्ये दहशत माजवण्यासाठी सर तन से जुदा ह्या सुद्धा घोषणा या ठिकाणी देण्यात आला. आमचं महाराष्ट्र शासनाला विनंती आहे व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना विनंती आहे की या घटनेची तात्काळ दखल घेत या सर्व जुलूस आयोजकावरती, त्यातल्या संघटनावरती आणि ज्या व्यक्तीने या घोषणा दिलेल्या आहेत अशा सर्वांवरती तात्काळ कारवाई करावी, देशद्रोहाचा गुन्हा यांच्यावरती दाखल करावा, अशा मागणीसाठी आम्ही सकल हिंदू समाजाकडून आज निवेदन सादर करत आहोत. यावरती लवकरात लवकर जर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या पंधरा तारखेला महासभेचं आयोजन व मोठ्या प्रकारे या अ, आ, सभेचं आयोजन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. याची दखल प्रशासनाने लवकर घ्यावी अशी विनंती करतो. जय श्रीराम.
आणि आम्ही अ, अ, आमच्या भावना, आमच्या जे काही मत आहे त्यामध्ये लिहिलेलं आहे सविस्तर, त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी. तीन दिवसाचा आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे. त्यानंतर आम्हाला पुन्हा
नाही, आता घेतलं आपण, गुन्हा दाखल करून टाकलाय, आपण कारवाई करू नका, काय काळजी करू.
हां, नाही, अपेक्षित म्हणजे त्या अ, व्यक्तीवर आणि अ, जे काही आम्ही दिलेलं आहे त्याच्यावर ते उगं कोणाला तरी अ, पकडून होऊ नये की खरोखरच जे जे काय टार्गेट करतायत नळदुर्ग शहराला वारंवार अ, वातावरण बिघडवायचं काम करतात, तणाव आणायचं काम करतात, त्यांच्यावर व्हायला पाहिजे असं आमचं मत आहे सर.
तुम्ही जे काय केलंय ना, येस, तुमचं जे निवेदन आहे ना, ते निवेदन आपण पूर्णपणे बघूया.
आम्हाला काय कोण अ,
त्याच्यामध्ये तुम्ही काय म्हटले ना, त्या सगळ्या गोष्टी आपण तपासून जे जे त्याच्यामध्ये दोषी असेल सगळ्यावर कारवाई करू, काही अडचण नाही.
जी जी इथं बोल बोलणार आहेत, बोल.
साहेब नमस्कार, कमलाकर चव्हाण बोलतो.
बोला काका, त्या दिवस नव्हते तुम्ही.
माझे भाऊ आजारी आहेत, मी नव्हतो, सोलापूरला होतो.
हो, कळलं मला. हो, तरी कशी तब्येत आता?
हो, बरे आहे साहेब, बरे आहे. आता जरा शुद्धीवर आलेत काल.
बोला बोला.
नाही नाही, विषय हा नेहमीच तो मग पावसाळ्याप्रमाणे आम्हाला येतो आहे, आम्हाला जगणं अवघड झालं हिंदू नळदुर्गच्या साहेब.
कशात बरे आहेत ना? हां हां.
शांतता कमिटीमध्ये आम्ही जे शब्द दिला होता, आम्ही पाळवलं तंतोतंत, ते पाळलेत का साहेब?
पाळा पाळा, बरोबर. नाही, आपण कारवाई करू, गुन्हा दाखल केला ना त्याच्यावर.
नाही साहेब, साहेब ऐका ना, एक विनंती आहे, तुमच्याकडे व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये येऊन प्रत्येक आरोपी तुमच्याकडे आहेत तर त्यांच्या
हां. सगळे सगळे जे जे व्हिडिओमध्ये दिसतील ना घोषणा देताना असे आहे, ते सगळ्यावर कारवाई करणार आपण, काय अडचण.
ठीक आहे साहेब, ओके ओके साहेब, ओके, धन्यवाद.
हो.
चालेल.
नाही.